नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जनतेशी संवाद. भारतीय सैन्याच्या सामर्थ्यावर दृढ विश्वास व्यक्त करत पंतप्रधानांनी मन की बातमधून व्यक्त केला सैन्याप्रती अभिमान. विचारवंत आणि शिक्षणतज्ज्ञ पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याच्या प्रमुख कार्यक्रमाला कोझीकोड इथं प्रारंभ. केरळच्या जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पाकिस्तानला खडे बोल. पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदला मदत करणाऱ्या दोघांना जम्मू काश्मीरमध्ये अटक. संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेला संबोधित करण्यासाठी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज न्यूयॉर्कमध्ये दाखल. कानपूर क्रिकेट कसोटीत भारताची मोठी आघाडी. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी दिवसभर संततधार धरलेल्या पावसाची रात्रभरात उघडीप. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरून प्रसारित झालेल्या मन की बात कार्यक्रमातून जनतेशी संवाद साधला. या संवादाच्या प्रारंभी पंतप्रधानांनी भारतीय सैन्याच्या अतुलनीय कामगिरीची प्रशंसा केली. भारतीय सैन्याच्या कार्यकर्तृत्वावर आणि सामर्थ्यावर अतूट विश्वास व्यक्त करत अशा प्रत्येक हल्ल्याला सैन्याकडून कडवं प्रत्युत्तर मिळेल आणि 125 कोटी भारतीय सुरक्षित राहतील याची खात्री असल्याचंही त्यांनी सांगितलं.
मैं इन सभी बहादुर सैनिकों को नमन करता हूं और उन्हें श्रद्धांजलि देता हूं. इस कायराना घटना पूरे देश को झकझोरने के लिए काफी थी. देश में शोक भी है, आक्रोश भी है और ये क्षति सिर्फ उन परिवारों की नहीं है जिन्होंने अपना बेटा खोया, भाई खोया, पति खोया. ये क्षति पूरे राष्ट्र की है और इसलिए मैं देशवासियों को आज इतना ही कहूंगा कि दोषी सजा पाकर के ही रहेंगे. मेरे प्यारे देशवासियों, हमें हमारी सेना पे भरोसा है. वे अपने पराक्रम से ऐसी हर साजिश को नाकाम करेंगे और देश के 125 करोड़ देशवासी सुख चैन की जिंदगी जी सके, इसके लिए वो पराक्रम की पराकाष्ठा करने वाले लोग हैं। हमारी सेना पर हमें नाज है।
काश्मीरी नागरिक आता शांतीच्या वाटेवर चालू लागल्याबद्दल पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं. काश्मीरी लोकांच्या आयुष्यासाठी शांती आणि सौहार्दानं उपाय शोधण्याकरता सारी यंत्रणा एकत्रितपणे उभी राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. सोशल मीडियाद्वारे होणारी सकारात्मक अभिव्यक्ती लोकशाहीला बळकट करत जाते असंही ते म्हणाले. आंदोलनात सर्वसामान्य जनतेला रचनात्मक रीतीनं सहभागी होऊन योगदान देण्याचे मार्ग लालबहादूर शास्त्री आणि महात्मा गांधी यांनी दाखवल्याचाही त्यांनी उल्लेख केला. पॅरालिम्पिकमध्ये भारताच्या खेळाडूंनी उत्तुंग कामगिरी करत दिव्यांगांकडे बघण्याच्या दृष्टिकोनातच परिवर्तन करून दाखवलं अशा शब्दात पंतप्रधानांनी यशस्वी खेळाडूंचं कौतुक केलं. स्वच्छ भारत अभियानाला मिळणाऱ्या वाढत्या प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त करत पंतप्रधानांनी स्वच्छता ॲप आणि 1969 ही स्वच्छता हेल्पलाईन सुरू केल्याचंही सांगितलं. कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यातून उपयुक्त साधनसंपदा मिळवण्यावर त्यांनी भर दिला. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी दिलेल्या एकात्म मानववादाच्या संदेशाचं स्मरण करून पंतप्रधानांनी पंडितजींच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांना अभिवादन केलं. भारतीय जनसंघाच्या संघटना बांधणीत महत्त्वाचं योगदान देणाऱ्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याच्या प्रमुख कार्यक्रमाला आज प्रारंभ झाला. भाजपा राष्ट्रीय परिषदेच्या कोझिकोड इथं सुरू असलेल्या बैठकीदरम्यान आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेला वंदन करून कार्यक्रम सुरू केला. विचारवंत आणि शिक्षणतज्ज्ञ पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची आज जयंती. भारतीय जनता पार्टीचे वैचारिक मार्गदर्शक असणाऱ्या पंडित दीनदयाळ यांनी आपलं सारं जीवनच समाजासाठी आणि राष्ट्रासाठी समर्पित केलं. मथुरा जिल्ह्यात 1916 साली त्यांचा जन्म झाला. एक प्रखर राष्ट्रचिंतक असणाऱ्या पंडितजींनी एकात्म मानवतावादाची संकल्पना मांडली. केरळमध्ये काल झालेल्या जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानला अत्यंत त्वेषानं खडे बोल सुनावले. पाकिस्तानची कोंडी करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी भारतीय जनतेला दिली. कोणत्याही दहशतवादासमोर भारत कदापि झुकणार नाही. उरी हल्ल्यात धारातीर्थी पडलेल्या जवानांचं बलिदान भारत विसरणार नाही आणि व्यर्थही जाऊ देणार नाही अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला ठणकावलं. जगभरात कुठेही दहशतवादी घटना घडली तरी एकाच देशात त्याची सूत्र सापडतात असं म्हणत त्यांनी पाकिस्तानवर टीकास्त्र सोडलं. पाकिस्तानी नेते काश्मीरच्या मुद्द्यावरून त्यांच्या जनतेची दिशाभूल करत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधानांनी यावेळी केलं. गिलगिट पाकव्याप्त काश्मीर आणि बलुचिस्तान सांभाळू न शकणाऱ्या राज्यकर्त्यांविरुद्ध पाकिस्तानी जनतेनं उभं राहण्याची गरज आहे असंही ते म्हणाले.
एशिया के अंदर जहां जहां आतंकवाद की घटनाएं घट रही हैं, हर देश एक ही देश को गुनहगार मानता है. सवाल सिर्फ भारत का नहीं है, यही एक देश है जो चारों तरफ आतंकवाद को एक्सपोर्ट करने में लगा हुआ है. आतंकवाद ये मानवता का दुश्मन है. पूरे विश्व की मानव जात को मानवतावादियों ने एक होकर के आतंकवाद को परास्त करना ही होगा और आतंकवाद के सामने न हिंदुस्तान झुका है न हिंदुस्तान झुकेगा, आतंकवाद को परास्त करके रहेगा.
गरिबी आणि निरक्षरता यांच्याशी दोन्ही देशांनी एकत्रित लढा देऊन यात कोण जिंकतं ते पाहूया, असं आव्हान त्यांनी पाकिस्तानला केलं. भारतीय सैन्याच्या शौर्य आणि देशभक्तीचा पूर्ण भारताला अभिमान आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी भारतीय सैन्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. भारत देश समर्थ आणि समृद्ध होत जाणार आहे, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात दिली.
हमारा संकल्प बने कि हिंदुस्तान एक ऐसा देश हो जो गरीबी से मुक्त हो, समृद्धि से युक्त हो. भारत ऐसा देश हो जो भेदभाव से मुक्त हो, समानता से युक्त हो. भारत ऐसा देश हो जो अन्याय से मुक्त हो, न्याय से युक्त हो. भारत ऐसा देश हो गंदगी से मुक्त हो, स्वच्छता से युक्त हो. भारत ऐसा देश हो जो भ्रष्टाचार से मुक्त हो, पारदर्शिता से युक्त हो. भारत ऐसा देश हो बेरोजगारी से मुक्त हो, रोजगारी से युक्त हो. भारत ऐसा देश हो महिला उत्पीड़न से मुक्त हो, नारी सम्मान से युक्त हो. भारत ऐसा देश हो जो निराशा से मुक्त हो, आशा से युक्त हो.
पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदला मदत करणाऱ्या दोघांना जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षाकर्मींनी ताब्यात घेतलं आहे. उरीमध्ये घुसखोरी करणाऱ्यांसाठी वाटाड्याचं काम करणारे हे दोघं पाकव्याप्त काश्मीरचे रहिवासी आहेत. लष्कराच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. नियंत्रण रेषेजवळ लष्कर आणि सीमा सुरक्षा दलानं 21 सप्टेंबरला केलेल्या एका संयुक्त कारवाईत या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. गेल्या रविवारी उरीच्या लष्करी शिबिरावर हल्ला करणाऱ्या 4 दहशतवाद्यांसाठी यातल्या एकानं वाटाड्याचं काम केलं असल्याचा अंदाज आहे. एहसान खुर्शीद आणि फजल हुसेन अवान अशी या दोघांची नावं आहेत.
काश्मीर प्रश्नी पाकिस्तानच्या भूमिकेला पाठिंबा देत परकीय आक्रमण झाल्यासही पाकिस्तानच्या बाजूनं उभं राहण्याची ग्वाही चीननं दिली आहे. चीनचे लाहोरमधले महावाणिज्यदूत यू बोरियन यांनी काल ही भूमिका स्पष्ट केली. काश्मीर प्रश्न तिथल्या जनतेच्या आकांक्षांनुसार सोडवला गेला पाहिजे, असंही ते म्हणाले. संयुक्त राष्ट्रांच्या 71व्या सर्वसाधारण सभेला संबोधित करण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज न्यूयॉर्कमध्ये पोहोचले आहेत. परराष्ट्र मंत्रालय प्रवक्ते विकास स्वरूप यांनी ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी न्यूयॉर्कमध्ये काश्मीरबद्दल केलेल्या वक्तव्यांना स्वराज यांच्या भाषणातून सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाण्याची शक्यता आहे. याआधीच प्रतिक्रियेचा हक्क बजावत भारतानं शरीफ यांच्या भाषणाचा समाचार घेतला आहे. दहशतवादाला राष्ट्रीय धोरणाचं साधन बनवून पाकिस्तान युद्धसदृश परिस्थिती उत्पन्न करणाऱ्या कुरापती करत असल्याचं भारतानं म्हटलं आहे. गुटखाबंदीतून पळवाट काढण्यासाठी पान मसाला आणि तंबाखूची एकत्रित विक्री करणाऱ्या कंपन्यांच्या व्यवहारावर सर्वोच्च न्यायालयानं आळा घातला आहे. चघळता येणाऱ्या सर्व तऱ्हेच्या तंबाखू आणि निकोटीनच्या विक्रीवर सर्वोच्च न्यायालयानं घातलेली बंदी अधोरेखित करत न्यायमूर्ती व्ही गोपाल गौडा आणि न्यायमूर्ती आदर्श के गोयल यांच्या खंडपीठानं FSSAI अर्थात भारतीय अन्न सुरक्षा आणि प्रमाणन प्राधिकरणाला काटेकोर अंमलबजावणीचे आदेशही दिले. अन्न सुरक्षा आणि प्रमाणन अधिसूचनेचा दाखला देत कोणत्याही अन्नपदार्थामध्ये तंबाखू आणि निकोटीन या घातक गोष्टी घटक पदार्थ म्हणून वापरता येणार नाहीत, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचं स्वप्न साकारण्याच्या उद्देशानं व्हिजन सिंधुदुर्ग 2025 या उपक्रमाचं उद्घाटन काल सावंतवाडीमध्ये झालं. या उपक्रमामुळे सिंधुदुर्गाच्या विकासाला गती मिळेल अशी ग्वाही पालकमंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
सिंधुदुर्गच्या विकासासाठी नुसती पैसे येऊन चालणार नाही, तर हे पर्यटन घरोघर पोचलं पाहिजे, सिंधुदुर्गच्या प्रत्येक भागामध्ये पोचलं पाहिजे. शेवटी आपण ज्याला म्हणतो की संपूर्ण पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झालेला एकमेव जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, तर मग ह्या जिल्ह्याचं स्वतःचं असं खास वैशिष्ट्य आहे, याचा प्रत्येक भाग सुंदर आहे आणि त्या प्रत्येक भागामध्ये पर्यटकांना पोचवायला लागेल आणि हे करण्यासाठी खूप मोठी जनजागृती करायला लागेल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कृषी, पर्यटन, मत्स्य प्रक्रिया, फळप्रक्रिया उद्योग वाढीला लागावेत तसंच जिल्ह्यातील उत्पादनांना बाजारपेठा मिळवून देणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे, असं व्हिजन सिंधुदुर्गचे अध्यक्ष मकरंद चुरी यांनी म्हटलं आहे. कोकणातल्या चाकरमान्यांनी सिंधुदुर्गाचा विकास करण्यासाठी एकत्र येऊन हा उपक्रम हाती घेतला आहे.
विदर्भाच्या मुद्द्यावर महाधिवक्ता पदाचा राजीनामा देणाऱ्या श्रीहरी अणे यांनी काल नागपुरात विदर्भ राज्य आघाडी या नव्या राजकीय पक्षाची घोषणा करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असल्याचं जाहीर केलं. आघाडीच्या वतीनं काल नागपूरमध्ये राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. राज्यात निघत असलेल्या मराठा समाजाच्या मोर्चावरही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. गेली अनेक वर्ष मराठा समाजावर अन्याय होत असून त्यांना आरक्षण मिळायला हवं असं ते यावेळी म्हणाले. देशात ॲट्रॉसिटी कायदा गरजेचा असून त्यात बदल करण्याची आवश्यकता आहे असंही ते यावेळी म्हणाले. पुण्यात आज सकाळी मराठा मूक मोर्चाला सुरुवात झाली. डेक्कन इथं संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चात सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी सहभागी झाले आहेत. ग्रामीण भागातून मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. वाहतुकीसाठी महत्त्वाचे रस्ते बंद करण्यात आले आहेत. मात्र MPSC परीक्षा ठरलेल्या वेळेत नियोजनाप्रमाणे होतील असं प्रशासनाकडून कळवण्यात आलं आहे. काल नाशिक इथं मराठा मोर्चा काढण्यात आला. यात मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. तपोवन परिसरातून निघालेल्या या मोर्चाची पंचवटी नाशिकमधल्या प्रमुख रस्त्यांमार्गे ईदगाह मैदानावर सांगता झाली. जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन यांना मोर्चेकऱ्यांतर्फे आपल्या मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. मराठा समाजाचे मोर्चे हे गेल्या 15 वर्षातल्या राज्य सरकारांच्या अपयशाचं लक्षण आहे असं प्रतिपादन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. ते काल नागपूरमध्ये एका कार्यक्रमाच्या वेळी बोलत होते. मराठा समाजाकडे दुर्लक्ष करणाऱ्या पूर्वीच्या सरकारांच्या अपयशाविरुद्ध या समाजाचा संताप या मोर्चांमधून व्यक्त होत असल्याचंही ते म्हणाले. हे मोर्चे शांततापूर्ण वातावरणात निघत असल्याबद्दल मुनगंटीवार यांनी समाधान व्यक्त केलं. अवयवदान आणि अवयव प्रत्यारोपण यासंबंधी पुण्यातल्या कमांड हॉस्पिटलमध्ये काल वैज्ञानिक परिषद आयोजित करण्यात आली होती. यात अवयवदान तसंच प्रत्यारोपण यासंदर्भात सध्या जगभरात कोणते नवे प्रवाह आणि संकल्पना उपयोगात आणल्या जात आहेत यावर चर्चा करण्यात आली. लष्कराचं दक्षिण मुख्यालय आणि लष्कराच्या वैद्यकीय सेवांच्या महासंचालकांच्या वतीनं ही परिषद घेण्यात आली. दक्षिण मुख्यालयाचे Chief of Staff Lieutenant General Raymond Noronha, Lieutenant General Velu Nair उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी अवयवदान प्रतिज्ञा घेण्यात आली. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी आयटक युनियनच्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं काल जळगाव इथं उद्घाटन करण्यात आलं. अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या अध्यक्ष माजी आमदार डॉ. उषा साहनी यांनी या 2 दिवसीय अधिवेशनाचं उद्घाटन केलं. सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. अंगणवाडी आणि बालवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. हे प्रश्न सुटले नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून मागण्या मान्य करून घेऊ असा इशारा त्यांनी दिला.
सातव्या वेतन आयोगानुसार पगारवाढ, 18,000 रुपये किमान वेतन द्यावं, निवृत्तीनंतर दरमहा 5,000 रुपये निवृत्ती वेतन मिळावं इत्यादी मुद्द्यांवर चर्चा करून शासनाकडे ठराव पाठवण्यात येणार असून आंदोलनाची पुढची रूपरेषाही या अधिवेशनात ठरवण्यात येणार आहे. राज्यातल्या विविध भागातल्या अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येनं या अधिवेशनाला उपस्थित आहेत. लष्कराच्या तीनही दलांची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, त्यांनी यामध्ये रुची दाखवून लष्करात भरती व्हावं या उद्देशानं पुण्यातल्या राजपुताना रायफल बटालियनमध्ये काल एका छोटेखानी शस्त्रास्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शस्त्रांविषयी माहिती देऊन काही प्रात्यक्षिकही विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. सैनिकांचं कर्तव्य तसंच सैन्य क्षेत्राविषयी आणि शस्त्रास्त्रांविषयी माहितीही विद्यार्थ्यांना यावेळी देण्यात आली. सैनिकांविषयी विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आहे, मात्र जागृती कमी आहे. विद्यार्थ्यांना सैन्य भरती प्रक्रियेबद्दल योग्य माहिती मिळाली तर या क्षेत्राकडे ते नक्कीच वळतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
इसका मुख्य उद्देश्य है कि जो पुणे के जो छात्र हैं उनको हम आर्मी के बारे में बताएं, आर्मी में वेरियस एंट्रीज क्या है और किस प्रकार से एक इन्फेंट्री बटालियन अपने काम को अंजाम देती है, उसके बारे में हमने छात्रों को बुला करके इसकी विस्तृत जानकारी दी है।
उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या 18 जवानांना काल पुण्यात आदरांजली वाहण्यात आली. पुण्यातल्या घोरपडी इथल्या वॉर मेमोरियल इथं माजी सैनिकांनी तसंच पुणेकरांनी या शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांनी शहीद जवानांना यावेळी पुष्पचक्र अर्पण केलं. रायगड जिल्हास्तरीय खो खो अजिंक्यपद स्पर्धा कालपासून उलवे इथं सुरू झाली आहे. 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत विविध तालुक्यातल्या कुमार गटातल्या 32 संघांनी भाग घेतला आहे. या स्पर्धेतला अंतिम संघ 44व्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. जिल्हा प्रौढ गटात पुरुष आणि महिलांचे एकूण 45 संघ स्पर्धेत सहभागी होत आहेत. रायगड जिल्हा खो खो संघटना आणि उरणमधल्या Ramsheth Thakur international sports complex यांच्या संयुक्त विद्यमानं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. कानपूर क्रिकेट कसोटीत भारतानं मोठी आघाडी घेतली आहे. कालच्या 1 बाद 159 धावसंख्येवरून भारतानं आजच्या चौथ्या दिवसाचा खेळ सुरू केला. पहिल्या डावाप्रमाणे दुसऱ्या डावातही मुरली विजय आणि पुजारानं दमदार खेळी केली. मुरली विजयनं 76 तर पुजारानं 78 धावा केल्या. विजयला स्टॅनरनं पायचीत केलं तर पुजाराला टेलरच्या गोलंदाजीवर सोधीनं झेलबाद केलं. कर्णधार विराट कोहली मात्र आजही अपयशी ठरला. 18 धावा करून तो तंबूत परतला. सध्या रहाणे आणि रोहित शर्मा मैदानावर खेळत असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 4 बाद 252 धावा झाल्या होत्या.
गेल्या 4 वर्षांपासून कोरडं पडलेल्या लातूरमधल्या मांजरा धरणासाठी गेल्या 4 दिवसांचा पाऊस वरदान ठरला आहे. आज सकाळी 5 वाजेपर्यंत धरणात 160 घनमीटर जलसाठा झाला आहे.
गेल्या 4-5 वर्षापासून मांजरा धरण कोरडं होतं. लास्ट भरलेलं वर्ष म्हणजे मांजरा धरणाचं 2011. आता यावर्षी 14 सप्टेंबरपर्यंत धरण कोरडं होतं. 14 सप्टेंबर नंतर मांजरा धरणामध्ये पाणी यायला सुरुवात झाली.
लातूर जिल्ह्याला गेल्या 3 ते 4 वर्षात अवर्षणाच्या संकटाशी सामना करावा लागला होता. तसंच यावर्षी उन्हाळ्यात लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करावा लागला होता, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आता पडलेल्या या पावसामुळे इथल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. आमचे लातूरचे प्रतिनिधी अरुण समुद्रे यांनी मांजरा धरणावर जाऊन याबाबत आढावा घेतला आहे.
लातूर, बीड, उस्मानाबाद जिल्ह्यातील लोकांना मांजरा धरणात साठलेल्या पाण्यामुळे आनंद झालेला आहे. मांजरा धरणात आज जे पाणी साठलेलं आहे त्या पाण्याचा उपयोग लातूर, अंबेजोगाई, केज या मोठ्या शहरांना जसा होतो, 72 ग्रामीण भागातल्या पाणी पुरवठा योजनेला होतो. या पाणी पुरवठा योजनेचा सगळ्यात मोठा फायदा यावेळेला या पाण्याचा होणार असून किमान 2 वर्ष पुरेल इतका पाणी साठा आज झालेला आहे.
राज्यात काल दिवसभर बहुतांश ठिकाणी संततधार धरलेल्या पावसानं रात्रभरात उघडीप घेतली आहे. मुंबई आणि ठाणे परिसरात पावसानं काहीशी विश्रांती घेत हलक्या सरीचा शिडकावा झाला. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातही पावसानं उघडीप घेतली. मात्र पालघरमध्ये काही भागात रात्री विजेच्या कडकडाटासह जोरदार सरी कोसळल्या. उस्मानाबाद इथं रात्रभर पाऊस पडला, मात्र आता तो थांबला आहे. तुळजापूर तालुक्यातल्या सांगवी काटी इथं मुसळधार पावसामुळे भिंत कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाला आहे. परंडा तालुक्यातल्या खासापुरी प्रकल्प काल रात्री 100% भरला आहे. यामुळे परंडा शहराचा पाणी प्रश्न सुटला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं पूरसदृश ठिकाणचं पाणी ओसरू लागलं आहे. काल कणकवलीमध्ये गणपतीसाना, फोंडाघाट, खारेपाटण बाजारपेठ तसंच वैभववाडी तालुक्यातल्या गडमठ गावात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. अहमदनगर जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 115 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोला तालुक्यात वीज पडून 2 व्यक्तींचा मृत्यू झाला आहे, तर जामखेड इथं खैरी नदीत एक जण बुडाला आहे. शेगावमध्ये भिंत अंगावर पडून एका जणाचा मृत्यू झाला आहे. बीड जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 47.3 मिलीमीटर पाऊस झाला आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे 6 जणांचा मृत्यू झाला आहे. यातील दोघांचा शोध स्थानिक आणि प्रशासनाकडून सुरू आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसानं सरासरी ओलांडली आहे. नांदेड जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसानं गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. येत्या 36 तासात कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जनतेशी संवाद. भारतीय सैन्याच्या सामर्थ्यावर दृढ विश्वास व्यक्त करत पंतप्रधानांनी मन की बातमधून व्यक्त केला सैन्याप्रती अभिमान. विचारवंत आणि शिक्षणतज्ज्ञ पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याच्या प्रमुख कार्यक्रमाला कोझीकोड इथं प्रारंभ. केरळच्या जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदला मदत करणाऱ्या दोघांना जम्मू काश्मीरमध्ये अटक. संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेला संबोधित करण्यासाठी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज न्यूयॉर्कमध्ये दाखल. कानपूर क्रिकेट कसोटीत भारताची मोठी आघाडी. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी दिवसभर संततधार धरलेल्या पावसाची रात्रभरात उघडीप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.